आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमच्या भाषेमध्ये, वैद्यकीय भाषेमध्ये मराठी आडनावांसारखी ट्युमरची नावं असतात. मराठीमध्ये कसं गावाचं नाव आणि कर असे लावतो आपण, ओके नाही? तसं तुमची गाठ ओमा ती कोणापासून आली तर मेंदूच्या आवरणापासून आली. त्या आवरणाचं नाव आहे मेनिंजस, म्हणून मेनिंजिओमा नावाची गाठ तुम्हाला होती. आता ही गाठ सहसा कॅन्सर होत नाही, पण तत्सम गाठी तुम्हाला चार पाच ठिकाणी आल्या आहेत आणि त्या अतिशय वेगाने वाढत आहेत. असं शंभर जर रुग्ण तुमच्यासारखे घेतले मेनिंजिओमाचे तर एखाद्या रुग्णाला असं होतं. म्हणजे तुम्हाला जे दिसते इथं इथं त्या तर गाठी आहेतच, पण तुम्हाला हां मागचे जे आहे ना ते बोर, हां नाही नाही मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगतोय, ती पण गाठच आहे. आता या गाठी ऑपरेशन करून काढता येतील, पण शेवटी पाच ठिकाणी ऑपरेशन करण्यात काही फार अर्थ नाही. आणि त्या पाच ठिकाणी काढलं तर अशी पण शक्यता आहे की तीन महिन्यात परत दुसऱ्या कुठेतरी ठिकाणी गाठ येईल. तर आपण तुमचं रेडिएशन दिले ते फक्त ह्याला दिलेलं होतं, या गाठींना रेडिएशन देऊन बघूया, जर शक्य असलं तर. मी तुम्हाला पत्र देतो, माझं मत आहे, तर तुम्ही त्या रेडिएशनच्या डॉक्टरांना भेटा आणि त्यांना दाखवा माझं पत्र. जर शक्य असलं तर त्या त्या ठिकाणी त्याला फोकल म्हणजे फक्त तेवढ्याच भागात रेडिएशन देऊन त्याची वाढ खुंटते का बघा. कारण काय ऑपरेशन करण्यात फार अर्थ नाहीये. मी ही गाठ काढीन, ही काढीन, मी मी म्हणजे कुठलाही डॉक्टर सगळ्याच गाठी काढू शकेल, पण ते काढून आभाळाला जर फोडले तर ठिगळं किती ठिकाणी लावणार आहे. तर रेडिएशननी जर त्या नियंत्रणाखाली आला तर चांगली गोष्ट आहे. आता ही जी गाठ येते त्या गाठीचं कारण ज्या रचनेपासून गाठ आली त्या रचनेच्या पेशींमधल्या जनुकांमध्ये, गुणसूत्रांमध्ये, जीन्स म्हणता ना, त्याच्यामध्ये दोष असतो म्हणूनच गाठ येते. आणि काय काय वेळा ह्यांच्या वयात सुद्धा तोच दोष अनेक ठिकाणी येतो, म्हणून एक गाठ इथे, दुसरी गाठ तिथे, तिसरी गाठ तिथे, चौथी गाठ इथे. ही खूप विरळा गोष्ट आहे, पण आहे, आता झाली आहे, त्याला तोंड तर द्यायला पाहिजे आपण.